नमस्कार मित्रांनो मित्रांनो यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस या शैक्षणिक वर्षाकरता B.Ed स्पेशल एज्युकेशन म्हणजेच B.Ed विशेष अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया ही चालू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर Y C M O U अंतर्गत B.Ed स्पेशल या अभ्यासक्रमासाठी जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम B.Ed स्पेशल एज्युकेशन म्हणजे नेमकं काय असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला त्याची शैक्षणिक पात्रता काय असणं आवश्यक आहे, तसेच या अभ्यासक्रमासाठी जी सी ई टी पद्धत आहे ती सी ई टी नेमकं कशी असणार आहे, त्यामध्ये कोणत्या अभ्यासक्रमाचा समावेश असणार आहे, किती गुणांची सी ई टी असणार आहे, त्यानंतर पुढे तुम्हाला कोणती प्रोसेस करावी लागणार आहे, ॲडमिशन प्रोसेस नेमकी कशी असणार आहे, फीस किती असणार आहे, नेमके सेंटर महाराष्ट्रामध्ये याचे कोठे कोठे आहेत, अभ्यास केंद्र कोठे आहेत, याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण B.Ed स्पेशल एज्युकेशन म्हणजे काय ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. मित्रांनो, जी मुलं श्रवणदृष्ट्या बाधित आहेत किंवा अक्षम आहेत किंवा जे मुलं दृष्टीबाधित आहेत, जी मुलं अस्थिव्यंग आहेत, मेंदूविषयक ज्यांच्यामध्ये दुर्बलता आहे, अध्ययनविषयक अक्षमता आहे, बौद्धिक अक्षमता आहे, अशा मुलांना विशेष मुलं असं म्हटलं जातं. कारण त्यांच्यासाठी जो प्रचलित शब्द होता अपंगत्व असणारी मुलं, आता त्यांना विशेष गरजा असणारी मुलं असं म्हटलं जातं. मित्रांनो, यामध्ये या मुलांच्या स्पेशल शाळेमध्ये जाऊन किंवा मुख्य प्रवाहात त्यांना ॲड-, त्यांचं ॲडमिशन असेल तर मुख्य प्रवाहातील शाळेत जाऊन शिक्षण देण्याचा उद्देश हा B.Ed स्पेशल एज्युकेशनचा आहे. आता तुम्हाला जर B.Ed स्पेशल एज्युकेशनसाठी प्रवेश घ्यायचा असेल तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. मित्रांनो, जर तुम्ही बी ए, बी एस सी किंवा बी कॉम एकोणपन्नास पॉईंट पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त गुण घेऊन जर तुम्ही, अ, पूर्ण केलेलं असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. तसेच तुम्ही जर इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी यामध्ये चोपन्न पॉईंट पन्नास टक्क्यांपेक्षा पदवी किंवा पदव्युत्तर पदवी पूर्ण केली असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी याला अप्लाय करू शकतात. आणि दोन्ही क्वालिफिकेशनमध्ये जे उमेदवार इतर मागासवर्गीय प्रवर्गातील आहेत त्यांना पाच टक्क्यांची सूट आहे, म्हणजेच चौवेचाळीस पॉईंट पन्नास आणि एकोणपन्नास पॉईंट पन्नास जरी तुम्हाला गुण असतील तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता या ठिकाणी परंतु ज्या विद्यार्थ्यांना पदवीमध्ये एवढे सुद्धा गुण नाही आहेत आणि त्यांनी पदव्युत्तर पदवीवर अप्लाय केलं आहे त्या विद्यार्थ्यांचे गुण हे अतिरिक्त गुणामध्ये जी काही अतिरिक्त गुण तुम्हाला भेटणार आहेत, आता अतिरिक्त गुण कोणते भेटणार आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामध्ये अतिरिक्त गुण म्हणून त्यांचे पदव्युत्तर पदवीचे गुण गृहीत धरले जाणार नाहीत. आता ज्यावेळेस मेरिट लिस्ट मध्ये तुम्हाला अतिरिक्त गुण दिले जाणार आहेत. यामध्ये जर तुम्ही तुमचं मेन क्वालिफिकेशन हे पदवी असणार आहे, पदवीवर तुम्हाला ॲडमिशन भेटणार आहे. आता अतिरिक्त गुणामध्ये जर तुमची पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्हाला पाच गुण हे एक्स्ट्रा भेटणार आहेत. आणि जर भारतीय पुनर्वास परिषदेमधून जर तुम्ही प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केला असेल तर तुम्हाला त्याचे दोन गुण एक्स्ट्रा भेटणार आहेत. तसेच भारतीय पुनर्वास पुनर्वास परिषदेमधून जर तुम्ही पदविका अभ्यासक्रम पूर्ण केला असेल तर त्याचे एक्स्ट्रा तीन गुण आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर विशेष गरजा असणारी मुलं म्हणजेच अपंगत्व मुलांचे जर पालक असाल तर तुम्हाला त्याचे देखील पाच गुण एक्स्ट्रा भेटणार आहेत. तसेच जर तुम्ही प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, परित्यक्त्या, विधवा असाल तर तुम्हाला त्यासाठी दोन गुण एक्स्ट्रा भेटणार आहेत. म्हणजे हे अतिरिक्त गुण तुमच्या मेरिटमध्ये ॲड होणार आहेत. त्याचबरोबर ज्या मुलांनी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामधून काही अभ्यासक्रम पूर्ण केले त्यांना देखील अधिक गुणभार देण्यात येणार आहेत. यामध्ये जर तुम्ही मुक्त Y C M U मुक्त विद्यापीठामधून जर तुम्ही प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केला तर तुम्हाला दोन गुण एक्स्ट्रा आहेत. पदवी पूर्ण पदविका पूर्ण केली तर तीन गुण एक्स्ट्रा आहेत. पदविका पूर्ण केली म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण केली तर चार गुण एक्स्ट्रा आहेत आणि पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट जर कंप्लीट केलं तर तुम्हाला पाच गुण एक्स्ट्रा आहेत. आता यामध्ये पुढची स्टेप म्हणजे ॲडमिशन प्रोसेस नेमकी काय आहे, तुम्हाला नेमकं आता पुढे काय करायचं आहे, तर यामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला प्रवेश नोंदणी करायची आहे. तुम्हाला सर्वप्रथम तुमचे पदवीचे जे गुण आहेत त्या त्याचबरोबर तुमचं पदव्युत्तर पदवी झालं असेल तर त्याचं गुण आहेत, त्याचबरोबर जे काही इतर डॉक्युमेंट्स आहेत, तुमचा फोटो, तुमची साईन आणि तुमचा जो काही अधिकचा गुणभार आहे ते डॉक्युमेंट्स त्याचे गुण तुम्हाला टाकून तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्यानंतर तुमची जी नोंदणी केलेली जी काही अर्ज आहे त्या अर्जाच्या अनुषंगाने तुम तुमचा मेरिट लिस्ट ही तयार केली जाईल आणि जे विद्यार्थी क्वालिफाय आहेत त्या क्वालिफाय विद्यार्थ्यांची यादी ही यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती अपलोड केली जाईल. तसेच तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर देखील तुम्हाला मेसेज हा येणार आहे. आता पुढे जी तुम्हाला प्रवेशपूर्व चाचणी द्यायची आहे त्याबाबत आपण या ठिकाणी आता जाणून घेऊयात. मित्रांनो, जे उमेदवार क्वालिफाय आहेत म्हणजेच जे उमेदवार यासाठी अप्लाय करू शकतात तेच उमेदवार सी ई टी देऊ शकतात आणि सी ई टी दिल्यानंतरच तुमचा प्रवेश हा फायनल केला जातो. त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट ही फायनल केली जाते. आता सी ई टीसाठी एकूण पन्नास गुण आहेत, त्यामध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान आहे, त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणी आहे, त्याचबरोबर त्याचबरोबर शिक्षक अभियोग्यता आहे, त्याचबरोबर शिक्षणक्रम आशय आहे. यामध्ये सामान्य ज्ञानचे पाच प्रश्न असतील, बुद्धिमत्ता चाचणीचे पाच प्रश्न असतील, त्याचबरोबर शिक्षक अभियोग्यतेचे दहा प्रश्न असतील आणि शिक्षणक्रम आशय जो आहे त्याचे पाच प्रश्न असतील. एकूण पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास गुण असतील. आणि शेवटी नंतर तुमचे पदवीचे गुण, त्याचबरोबर अतिरिक्त जे गुण आहेत ते आणि सी ई टीचे गुण याच्या आधारे तुमची मेरिट लिस्ट फायनल करून तुम्हाला त्या ठिकाणी जो अभ्यास केंद्र आहे त्या अभ्यास केंद्रावर तुमचं त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. आता यानंतर आपण बघूयात की याचे अभ्यास केंद्र महाराष्ट्रात कुठे आहेत. तर यामध्ये तुम्हाला जर हिअरिंग इम्पेअरमेंट म्हणजे श्रवणबाधित कोर्ससाठी तुम्हाला प्रवेश घ्या तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर या ठिकाणी कोल्हापूर, पुणे आणि नाशिक या ठिकाणी के अभ्यास केंद्र आहेत. त्याचबरोबर तुम्हाला व्हिज्युअल इम्पेअरमेंटसाठी प्रवेश घ्यायचा असेल म्हणजे दृष्टीबाधित विशेष अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला नंदुरबार आणि नाशिक या ठिकाणी अभ्यास केंद्र आहे. तसेच तुम्हाला बौद्धिक अक्षमता या कोर्ससाठी प्रवेश घ्यायचा असेल म्हणजेच इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटीसाठी तर याचं केंद्र फक्त नाशिक मुख्यालयातच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या ठिकाणी या अटी आणि शर्तीच्या अनुषंगानं तुम्हाला हा संपूर्ण प्रवेश घ्यायचा आहे. तुमची ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट्स तुम्ही सर्वप्रथम ॲडमिशन या टॅबवर जाऊन तुम्हाला तिथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मुख्यालयामध्ये तुमची त्या ठिकाणी जी चाचणी आहे प्रवेश पूर्व परीक्षा पूर्णतः तुमची मुख्यालयातच होणार आहे. जे विद्यार्थी क्वालिफाय आहेत त्यांना तिथे जाऊन ही प्रवेश पूर्व परीक्षा द्यायची आहे.